Thank you God. Good morning.
Good morning.
Thank you God.
Night. Afternoon.
Afternoon कुठे रे? Thank you God तर म्हण.
Good night.
Thank you God.
Thank you God.
Good morning.
Good morning.
चल. हा ना इकडे हात द्या, हातात द्या, मग नमस्कार करा.
सरप्राईज ये धंटाळा. काय मुला, काय आत खोलून बघ, खोलून बघ. बस खाली, खाली बसून खोल. येत ना, बस खाली, ये बस खाली. काय मुला?
गाडी.
अरे बाप रे, काय आणले गो बाळाला? जेसीबी.
जेसीबी.
हा, बाळाचं फेवरेट जेसीबी आहे. वा वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
थांब, खोलूया आपण. हा, जेसीबी खोलूया आपण. हा.
थांब आता, थांब थांब. तू ठेवली का?
नाही नाही, ठेवलं ना.
असं ते पुढं आहे, पुढं आहे, असू दे. त्याला लावू आपण काय तर चिटकवायला.
त्याला फेविक्विक लाव.
हे आत आत घातली की त्याची घाटाळा.
ते नाजूक असते हा.
वाव, छान छान.
थांब मुला, थांब.
छान छान. ते फेविक्विक ना चिटको.
घरात नसते. मम्मीने म्हटलं मी आणलं ही नाही, गाडी आणलं दोन चांगली महाग असते.
असू दे, त्याला काय नाही, मुलाला लय आवडतंय हा.
अहो, रात्री विसर विसरलो आम्ही.
हा.
नऊ सव्वा नऊला जाऊन आणलो आम्ही.
हा मुला, कसा आहे?
हा.
चांगला आहे का?
छान आहे.
ऐ.
ए, आता दुसरं सरप्राईज, दुसरं सरप्राईज पाहिजे तुला?
हा, दुसरं दुसरं हा.
दुसरं सरप्राईज दे दे बस, दुसरं सरप्राईज दे. हे त्या बाजूला.
ती बी जवळ कर की गाडी.
हे पहिलं सरप्राईज विहानचं आणि दुसरं सरप्राईज कुणाचं?
हा, आता दुसरं बघा.
आ, सगळ्यांचं. हं?
हा.
सगळ्यांच्या.
हा.
थांब मला तिचं लावा येते.
काय थांब, चिठ्ठी आहे तुला.
हा, ती दे अतुल, ती दे ना.
हा, हे झालं.
हा.
दान काय बघ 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 लवकर काय आहे?
काढ मुला, हातात घे. हा, काढून घे.
दान काढ काढ.
काढ की पिशवी काढा तुमच्या, त्याला नाही येणार.
हाकीम नाही. <laughs> ये दान खाऊ तुला खाऊ आहे मग मुंग्या लागलं
खोल खोल.
हा, चला.
मुंग्या लागलं.
दाखव काय आहे.
खोलून दाखवा तू. हा.
हा, तर विहानसाठी मिठाई आणलं मी.
दिसत नाही त्याला, म्हणजे कागद काढ.
बघू बघू बघू. हा, मिल्क केक आणलंय, मिल्क केक.
हम्म.
छान छान.
चला चल मुला खाऊ. आणि मग नंतर आणायला जाताना नंतर नंतर
हे सिया इधर काय झालं? नंतर आणू की तुला आणि हा नंतर आणू की.
हा
अगं मूल लहान आहे, रडत होतं म्हणून त्याला आणलं.
हा त्याला आणलं. तू मोठी आहे ना,
तू लहान आहेस का मला सांग? हा
तो आता दुसरी आहे की
ट्रॅक्टरवर बसलाय.
ट्रॅक्टर बसला जेसीबी वर.
नाही,
हा मुला तुला नंतर आणेल म्हण की दीदीला, तुला नंतर आणते मामा म्हण म्हण
तुला नंतर पाहिजे.
म्हण म्हण दीदीला म्हणा तुला नंतर आणतो माझ्या दीदी म्हण.
नाही, मला आता पाहिजे.
खाऊ आणलाय, खाऊ खा की तू मग मिठाई आणल्या मामानं.
मिठाई आणलं की तुला?
नंतर जाशील ना तेव्हा घेऊन ये काय.
हा
हा नंतर आणते ना मग म्हण दीदीला सांग.
दीदी दीदी मामा नंतर आणतो.
डाटाडा
काय नंतर आण.
ये. अरे हसली रे, अरे हसली हसली, अरे हसली पोरगी.
काय म्हणतो?
म्हणत होते ना पॅक गिफ्ट पाहिजे, आणलं बघ.
हे वाच की पहिलं काय लिहिले.
वाच तरी तिथं गिफ्ट वर.
टू सिया.
हा काय लिहिले बघू. तू सिया. अरे फायनल सिया ना इकडे गिफ्ट ओपन केलेलं आहे. काय बघू. वा.
तुझी ट्रॅक्टर आहे.
छान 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 छान.
सिया छान आहे काय?
हा
मुला इकडं मुला थांब की थांब की
आवडली काय तुला?
हा
दाखव असं असं दाखव. अरे बापरे, अरे
किती डॉल आहेत?
वा
दोन.
मुला असं वर की तू असं. हा बघू दोघं असं जरा असं.
सिया आणि ते दुसरी कोण आहे?
सियाची हा
स्मिरा.
स्मिरा.
स्मिरा स्मिरा आहे
सिया आणि
आहा
मुला असं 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 असं.
स्मिरा बेस्ट फ्रेंड.
हे तू पकड,
हा
हे
हे तू.
अरे सिया आणि कोण आहे?
तू.
स्मिरा. अरे बापरे, सिया आणि सियाची मैत्रीण फ्रेंड.
हा कसं बोलायचं?
करायचं असं
वाव बघ किती छान पैकी बाहेर आल्या डॉल.
थांब थांब विहान.
थांब थांब या थांब.
थोडीशी. वाव पिंचाच. हे पण मी जपून ठेवणार. दे.
छान आहे सियाची डॉल, छोटी छोटी दोन दोन. थांब बोला, ती तार कुठे आहे?
थांब थांब विहान.
तार दे, त्यात घालून अडकून ठेवायचं.
नका नका.
मला अडकून ठेवायचं ती तार.
हॅलो.
दाखव.
Hi princess.
तिचे केस किती मोठे आहेत.
ए थांब. हॅलो, मी ह्याच्यासोबत राहणार.
वाव चल ठेव.
हे काढायचं
नको काढू, एक एकच खेळ ना पहिला.
नाही, पहिले हे दोन्ही असं असं खेळणार आहे मी.
असं खेळणार आहे.
हॅलो, मी तुझ्यासोबतच राहणार, त्याच्याशिवाय मी कसं राहू शकतो?
आणि सिया विहानला जबरदस्त सरप्राईज मिळाला आहे.
थांब थांब थांब. विहान दाखवून टाकतो तुझी.
विहानचं दाखवलंय.
बघा.
हा
मामा बॉक्स दे घालून मला.
आणि सिया आत्ता आली स्कूलमधून, तर आत्ता तिला मामाने दिलं गिफ्ट.
शिवजा आओ तोडशील.
हे शोकेस मध्ये ठेवायचं असते सिया प्रिन्सेस.
असू दे, हे खेळणार दोन्ही.
हे
खूप
त्यांना हात लावायच नसते.
असतंय, हे खेळायचं असते, हे असं असं खेळायचं असते. अडचण होत्या खूप जण लोक.
दाखव तुझी डॉल.
विहान दोन मिनिटं हे हातात धर. हे बघ, हे बघा बॉक्स.
वाव, विहानला जेसीबी खूप आवडतो. आमच्या इथं घर बांधायला चालू असलं ना तर येत राहतात सारखं, मला जेसीबी बघायचं आहे, मला बुलडोजर बघायचं आहे, हे ते चालू असते त्याचं.
ट्रक
मग सारखं काय ट्रक हे सगळं बघायचं असतं त्याला.
ट्रक.
आणि सारखं बोलतो की विंडोत उभा राहून दे, विंडोत उभा कर, मला बघायचं आहे. तिथून दिसत नसलं तर मग बाहेर जाऊन बघतो पोर्चवरून. पोर्चवरून दिसत नसलं उचलून घेऊन बघ, मग उचलून दाखव म्हणते. त्यातनं पण कोण उचलायला नसलं तर स्वतः छोटी चेअर आहे ती घेऊन जाणार आणि त्याच्यावर चढून बघणार, असा करतो.
इकडे या.
त्यामुळे अतुलने येताना त्यासाठी घेऊन आला जेसीबी. आणि सियाला डॉल, तिला आवडतं तसा प्रिन्सेसच्या डॉल. या कोकम सरबत प्यायला. सियाला आत्ता जस्ट घेऊन आले आणि मम्मीने केला होता. मग म्हटलं आधी जेवायच्या आधी पिऊया, कारण बाहेरून आलं की जेवण्यापेक्षा थंडच बरं वाटतं उन्हाळ्यात. आता अजून जेवायचं आहे, थोड्या वेळाने जेवायला आता.
तर चला मम्माचं काय चाललंय बघूया. हा माझं टिफिन आहे. आता काय करणार आहे?
भांडी घासले, पीठ मळले, आता पीठ झाकून ठेवते, चपात्या करायचे आणि एवढी भांडी मांडून घेते. आणि भांडी मांडल्यानंतर काय करणार, चपाती करणार.
काय नाही अभ्यास करी ढिगभर आहे की.
हो काय, अरे देवा, फटाफट चपाती करते मग घेते.
वन टू ते हंड्रेड ट्वेंटीपर्यंत यायचं. हां, टू हंड्रेडपर्यंत लिहायचं आहे. वन ते टू हंड्रेड.
मग पटकन दोन मिनटात खेळून घे, मी लगेच पटापट चपाती करते आणि येते तुझ्याकडे. हं?
ओके मम्मा, मी भांडी घास भांडी ठेवताना मी तुला हेल्प करते. थांब. आ प्लीज, मला आवडतंय. तर चला मी पण हेल्प करते मम्माला. चला.
पटापट करून घेते.
हे बघा आता भांडी ठेवून झाली, आता चपातीला पण लागली. मम्मा एवढं काम का असते तुला?
जेवणार काय तुम्ही सगळे? बेसिक काम आहे, हे तर केलंच पाहिजे ना.
हा मम्मा, अजून विहान मातीत खेळायला लागले, ते एक काम लागलं.
एक झालं की एक काम लागलेलं असते माझ्या मागे. एवढा मला वैताग येतोय ना तुम्हाला ओरडायचा, आणि तुम्ही जेवढे दमवताय ना मला. हसते आणि
<laughs> तर चला पटपट लादून घे तू.
तिथनं उठायचं आणि त्याला बघायचं, त्याला स्वच्छ करायचं, त्याला स्वच्छ केलं की मग हिचा अभ्यास घ्यायचा.
हा, त्याला स्वच्छ कर तोपर्यंत. हा, अभ्यास मग थोडं असं न लोलता मी जेसीबी ना खेळते मातीत. चला तर जाऊया. होय, भले भले.
भले भले.
भले भले.
मी टाकते जरासं अजून कमी पडले.
हम्म. बघू कसलंय पाणी जरा.
पाणी कसलं असते ग, कमी पडले, जरा गरम करून टाकतो.
कुठं टाकणार आहे काय? ह्याला दाखव ग. थांब ना, हा मम्माचा ब्लॉग. दे मम्मा, दे. माझं करते.
हा तू कर, तू कर, थांब.
थांब जरा.